भाजपात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांविरोधात गट सक्रिय, नाना पटोलेंचा दावा. निवडणुकीतील बिनविरोध पॅटर्नवरून निवडणूक आयुक्तांवर हल्लाबोल. राज्यातील महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापलेलं असून भाजपाने निवडणुकांपूर्वीच चव्वेचाळीस नगरसेवक जिंकलेले आहेत. कारण कल्याण डोंबिवलीसह काही महापालिकेत भाजप महायुतीचे जवळपास अडुसष्ट नगरसेवक बिनविरोध निवडून आलेले आहेत. त्यावरून विरोधकांनी आक्रमक भूमिका घेतलेली असून मनसेनं न्यायालयात धाव घेण्याची तयारी दर्शवली आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर काँग्रेस नेते तथा आमदार नाना पटोले यांनी निवडणूक आयोगावर गंभीर आरोप केले आहेत. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करताना भाजपमध्ये मुख्यमंत्र्यांविरोधात गट सक्रिय झालेला आहे असे म्हणत सुधीर मुनगंटीवार यांच्या नाराजीवर भाष्य केलं आहे. नारायण राणे यांनी निवृत्तीचे संकेत दिले आहेत. ज्येष्ठ नेत्यांनी त्यांचा आदर्श घ्यावा असे म्हणत नाना पटोले यांनी नाव न घेता भाजपमधील ज्येष्ठ नेत्यांना चिमटा काढलाय. तसेच विधानसभा अध्यक्षांकडून उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी आणलेल्या दबावावरून त्यांना बदलण्याची मागणी पटोले यांनी केली आहे. विधिमंडळाची परंपरा आहे, लोकांना न्याय मिळेल, विरोधकांना न्याय मिळेल ही भूमिका असली पाहिजे. राजकारणी म्हणून त्यांना वावरता येत नाही, त्यामुळे भाजपने त्यांचे बदलावे असंही नाना पटोले यांनी म्हटलेलं आहे. तर निवडणूक आयुक्त हे भाजपचे कार्यकर्ते असल्यासारखे वागत आहेत असे म्हणत निवडणूक आयोगावर त्यांनी जोरदार हल्लाबोल केला आहे. सरकार प्रचारात व्यस्त, जनता वाऱ्यावर आहे, म्हणूनच शेतकरी आत्महत्या वाढल्या आहेत आणि नेते मंडळी हेलिकॉप्टरने फिरत आहेत. सत्तर हजार कोटी रुपयांचा भ्रष्टाचार केला तरी मी मोकळा आहे, अजित पवारांचं हे वक्तव्य सूचक आहे, अशी टीका नाना पटोले यांनी केलेली आहे.
बघा, दोन गोष्टी आहे. मुनगंटीवारांचं जे काही चाललेलं आहे ते फडणवीसांना पण माहिती आहे आणि त्याच्यामुळे कुठं कुठं मुख्यमंत्र्यांच्या विरोधात मोहीम मुख्यमंत्री पदातून काढायची, जे भाजपचा एक गट जो सक्रिय झालेला आहे त्या सक्रिय गटामध्ये काय काय चाललेलं आहे ते मुख्यमंत्र्यालाही माहीत आहे. तर भाजपमध्ये या सत्ता संघर्षाचं केवढं मोठं स्फोट पुढच्या काळाचं काळात होईल हे आपल्याला पाहायला मिळणार आहे.
कुठला गट भाजपचा सक्रिय झाला असं वाटतंय आणि कशासाठी?
त्याच्यात भाजपमध्ये गट आहेतच आहेतच ते काही सांगतील पण त्यांना माहिती आहे गट आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्या विरोधात एक मोहीम दिल्ली लेवलवरही चालूच आहे. त्यामुळे मुनगंटीवारांना मंत्री केलं नाही म्हणून त्यांनी त्यांनी जाहीरपणे आपली भूमिका नगरपालिका नगरपंचायतमध्ये मांडली की मला ताकद दिली जात नाही, मला मंत्री केलं गेलं नाही. तर हे त्यांना त्यांच्या मनातलं ते बोलून दाखवलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांच्या मनात काय चाललेलं आहे हे आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मला त्यांना कोणाला मंत्री बनायचं, मुख्यमंत्री बनायचं माझा तो इश्यू नाही आहे. पण या सगळ्या संघर्षात कोण या ठिकाणी कोणाला सगळ्यात जास्त वाईट परिणाम भोगावे लागतात तर ते राज्यातल्या शेतकऱ्यांना, बेरोजगारांना आणि मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये जे भ्रष्टाचाराची व्यवस्था निर्माण केलेली आहे त्या भ्रष्टाचारी व्यवस्थेमध्ये सर्वसामान्य माणूस चिरडला जातो आहे हे आपल्याला पाहायला मिळते आहे.
भाऊ, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की सुधीर मुनगंटीवार देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री पदावरून घालविण्यासाठी प्रयत्न करतात, त्याचं नेतृत्व करतात?
त्यांच्यात गटच आहे आणि ते काय आता बोलणार थोडी आहे. त्यामुळे ते काय त्यांचं तर उत्तर काय राहतं की तो भाजपवाले आता ते कसं आहे, मा मानसिक आजारी झालेले आहेत भाजपवाले, ते कोणालाही मानसिक आजारी जाऊन सांगतात. म्हणजे अशा पद्धतीचं राजकारण कधी नाही. प्रश्नाचं उत्तर उत्तराप्रमाणे दिलं पाहिजे. पण भाजपवाले काही पण बोलतात आजकाल, जे सत्तेची माज येतो त्या माजाप्रमाणे बोलतात. त्यामुळे मला भाजपवर फार काही बोलायचं नाही, मी तुम्हाला सांगितलं. पण महाराष्ट्रामधली जी काही परिस्थिती आहे ती भयानक आहे, मोठा उद्रेक लोकांच्या मनात आहे आणि या भाजपच्या आणि महायुतीच्या सरकारच्या विरोधात लोकांमध्ये रोष आहे आणि तो कधीही स्फोट होऊ शकतो.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.